नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर अतिशय महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. येवला पोलिसांच्या तत्परतेमुळे मोठे हत्याकांड टळले. खुनाची सुपारी घेऊन जीवघेणी मारहाण करणाऱ्या आंतरजिल्हा गुंडांच्या टोळीला गावठी कट्टा कोयत्यासह एक तासातच नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला जिल्हा गुंडांच्या टोळीकडून वधून घेत येवला पोलिसांनी मुसक्या आवळल्या. येवला तालुका पोलिसांनी एक अत्यंत थराक थरारक कारवाईत खुनाची सुपारी घेऊन वडिलोपार्जित वादातून एका कुटुंबावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या या गुंडांच्या टोळीला बेड्या ठोकल्या आहे. या गुंडांकडून एक गावठी कट्ट्यासह तीन जिवंत काडतुसे, दोन कोयते, एक लोखंडी पाईप, पाच फावडे लाकडी आणि दोन अलिशान गाड्या तब्बल असा एकूण सोळा लाखाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याने पोलीस अधीक्षकांच्या मोहिमेला यश आले आहे. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी वाढत्या गुन्हेगारीचा पायबंद घालण्यासाठी सुरू केलेल्या या विशेष मोहिमेचा एक भाग होता. येवला तालुका पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने नाकाबंदी आणि सराईत गुन्हेगारांच्या तपासणीचे काम सुरू ठेवले आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाचा मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं. त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटीलांनी त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोहोचण्याचा प्रयत्न केला. पोलीस येत आहेत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला. त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली. त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली. त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा, जिवंत असणारे तीन काडतूस हे जप्त करण्यात आलेले आहेत. या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ॲक्ट आणि इतर महत्त्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि या हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा, संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशनमध्ये सहा आणि सहापेक्षा अधिक गुन्हे, तेही मर्डर, अटेम्प्ट टू मर्डर असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.